मैदानामध्ये बाजी कोण मारेल हे सांगायला कुणाच्या ज्योतिषाची आवश्यकता राहिलेली नाही. मैदानात भारतीय जनता पार्टी बाजी मारेल. राजकीय व्यस्त कामातनं, अधिवेशनाच्या व्यस्त कामातनं, आपल्या ट्रेसमधनं थोडा वेळ क्रिकेट खेळता खेळण्याचा आनंद मिळाला आणि यासाठी सकाळला मी मनापासून धन्यवाद देईन, sarkarnama ला मनापासून धन्यवाद देईन. कारण sarkarnama असे काय कायम असे इव्हेंट घेते की एवढ्या व्यस्त कार्यक्रमातनं सगळ्यांचा स्ट्रेस कमी करण्याचा आणि एक फ्रेंडली वातावरण तयार करण्याचा प्रयत्न करते आणि त्यासाठी सकाळला मनापासून धन्यवाद देईन. खूप खूप आनंद झाला खेळताना. या वाढत्या वयात आपण क्रिकेट अजूनही खेळू शकतो याचाही आनंद आहे.
क्रिकेटच्या मैदानावर तुम्हाला तुमचा आवडता खेळाडू कोणता?
रिसेंट धोनी माझा सगळ्यात आवडता खेळाडू आहे आणि
तुम्हाला अं, धोनी आवडत असेल क्रिकेटच्या मैदानावर, तर राजकीय मैदानावर तुमचा आवडता राजकीय व्यक्तिमत्व कोणतं?
माझं राजकीय व्यक्तिमत्व अर्थातच नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस. आता मैदानामध्ये बाजी कोण मारेल हे सांगायला कुणाच्या ज्योतिषाची आवश्यकता राहिलेली नाही. मैदानात भारतीय जनता पार्टी बाजी मारेल आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी स्वतःच्या ताकदीवर बहुमत संप प्राप्त करेल आणि मोदीजी पंतप्रधान होतील आणि महाराष्ट्रात भाजप स्वतःच्या ताकदीवर सरकार बनवेल इतपत ताकदी पण आम्ही सगळे मिळून निवडणूक करू आणि त्यावेळी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील.